सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
मी रोहित गवंडी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, उगार खुर्द, विनायकवाडी.
विनायकवाडी.
हां.
आता आपला जो गोठा आहे, गोठामध्ये जनावर संख्या किती हो?
आता सध्या 10 आहेत की.
10.
हां.
मोठी किती आणि लहान किती?
मोठी 6 आहेत, लहान 4 आहेत.
हां, 4 आहे. दुग्ध व्यवसाय कधीपासून करताय साहेब?
हे पारंपरिक वडिलांच्या पासून आहेच करतो.
पारंपरिक तुमची अगदी लहान असल्यापासून दुग्ध व्यवसाय.
हां, लहान असल्यापासून आहे. होय होय.
ही जी जनावरांची चमक बघतोय साहेब, अगदी तेल लावल्यागत चमकायला लागली जनावर.
हां, होय.
आता पहिल्यापासून जनावरांची तब्येत अशीच होती का हो?
नाही नाही नाही, मिल्क चार्जर जेव्हा वापरायला चालू केलं तेव्हा तेव्हा असं झाली.
तेव्हापासून तब्येत अशी झाली.
असं
अगोदर तब्येत कशी असायची जनावरांची?
म्हणजे असं हाडं दिसत होते अंगात.
अंगाची हाडं दिसायची का बरं?
हां,
ती हाडं का दिसत होती?
मग किती पण चारा घाला काय घाला ते म्हणजे त्यांना पोटाला लागतच नव्हतं.
हा, म्हणजे किती जरी खाल्लं तर त्याच्या अंगाला लागत नव्हतं.
हम्म, नव्हतं. हां,
मग आता तब्येत कशी काय सुधारली त्यांची?
मिल्क चार्जर
मिल्क चार्जर वापरलं, कधी वापरलं आणि कधीपासून वापर चालू केला?
2-2.5 वर्ष झाले की.
2 ते 2.5 वर्ष झाली चालू केली.
होय होय.
आता हे जे बारड्या बघतोय साहेब, बारड्या किती आहेत ह्या? 1 2 3 4 5.
होय,
साहेबांच्या हातात एक आहे, 7. अजून किती आहेत मोकळ्या घरात?
ते काय ढीग पडल्यात घरात भरपूर आहेत.
तरी पण अंदाज किती असतील?
अंदाजे एक 25-30.
25-30 बारड्या वापरल्या असतील.
हा.
मग आता मिल्क चार्जर 2 वर्षाला वापरत आहे.
हा,
वापरण्या अगोदरच्या समस्या काय असायच्या आणि वापरल्यानंतर समस्या काय दूर झाल्या, जरा सांगा की सर.
म्हणजे गावाला जे दमवायचं ते पहिला
सुरुवात कुठल्या जनावराला केली?
त्याकडेच म्हशीला.
त्या गाई म्हशीला केली.
हा, त्या म्हशीला
बर, काय समस्या होती त्या गाईची, म्हशीची?
गाब धरत नाही, वर्ष झालं तर येऊन तरी पण गाब धरत नव्हते.
हां, गाब धरत नव्हतं.
हा, मग सुरुवातीला 1 किलोचं आणलं.
बर, मग कसं एक किलोचाच पुडा आणला.
हा, फक्त 1 किलो.
बर, ट्रायलसाठी आणलं होतं म्हणायचं.
मग ट्रायलसाठी म्हणजे मी युट्यूबवर तुमचा व्हिडिओ बघत होतो सारखं, त्यावर बघून बघून म्हणजे काय आहे औषध तरी वापरून बघूया म्हणलं, एवढं गाभल दमावलं काय आहे.
कशी माहिती काय आली तुम्हाला? बर, हां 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 हां,
मग त्यानंतर ते वापरायला चालू केलं.
बर,
1 किलो आणली पहिल्यांदा, मग थोडा फरक जाणवला शेणात पहिल्यांदा, म्हणजे दुधात पण जरा म्हणजे असं फरक जाणवला, फॅट वगैरे.
हां, कशात बदल झाला? बर, हां हां हां,
मग तिथं नंतर मग 5 किलोचं आणला.
5 किलो आणली बारडी.
हा, मग तिथनं कंटिन्यू मग 5 किलोचं आणल्यानंतर महिना 2 महिन्यात लगेच गाब धरली म्हैस.
बर, हां,
मग त्यानंतर सगळ्या जनावरांना चालू केलं.
सगळ्या जनावरांना चालू केलं, चालू आहे.
हा, 2 वर 2.5 वर्ष झाले चालू आहे.
महिन्यात.
2 महिन्यात लगेच गाभण राहिली.
होय होय, 2 हा.
ते अगोदर किती महिने दमवत होते आपल्याला?
वर्षभर नाही झालं, एक वर्ष पूर्ण.
1 वर्ष. आता वेल्यापासून किती महिन्यात गाभण राहायला पाहिजे हो म्हैस?
आता 3 महिन्यात म्हणजे गाव गेली ती.
आता परत वेल्यानंतर
हा, परत वेल्यानंतर 3 महिन्यात म्हणजे गाव गेली.
गाभ गेली.
आणि एक सांगायची म्हणजे गोष्ट सर, ती म्हैस 11 11.5 महिने घ्यायची वेळाला, आता 10 महिने संपल्याबरोबर लगेच येते.
हा, किती महिने घ्यायची?
11.5 महिने.
11.5 महिन्यानंतर व्यायची.
हा, ते काय माहित नाही.
का बरं? म्हणजे ती जे पोटातलं जे बाळ आहे त्या तेवढ्या दिवसात ते मॅच्युअरच होत नव्हतं.
हा,
म्हणजे एवढे दिवस ते एक्स्ट्रा घ्यायचं.
होय, घ्यायचं घ्यायचं
म्हणजे किती दिवस एक्स्ट्रा घ्यायचं होतं ते?
जवळजवळ 1.5 महिने.
10 महिने कुठं आणि 1.5 महिने एक्स्ट्रा घेतलं म्हणजे आपला फायदा का तोटा हो? तोटा तोटा होत होता.
तोटा तोटाच. होय होय,
मग ते मिल्क चार्जर वापरल्यामुळं किती महिन्यात म्हैस वेली ती?
बरोबर 10 महिने 10 दिवसाच्या आत वेली.
आत वेली.
आत.
आणि ज्या वेळेला म्हैस वेली त्यावेळेला म्हणजे वडून काढावं लागायचं का आपोआप वेली ती म्हैस
पहिल्यांदा वडून काढायला लागत होतं.
अगोदर?
हा, अगोदर.
आता तुम्ही लहानपणापासून दुग्ध व्यवसाय करताय, त्यामुळे ज्या वेळेला जनावर व्यायला येते त्यावेळेला आपण काय करतो?
होय होय होय, त्यांच्या मागेच की काही आता यायलंय का नाही, अजून काय पाहायलात का नाही, बाहेर वाढायला पाहिजे का, करायला पाहिजे का.
हा हा, माहित होत नाही.
आता वेलायला पण होत नाही, माहित नाही, माहित नाही.
कसं काय बरं?
आपोआप असे भांडी भांडी.
बारडीची कमाल काय सांगताय?
होय, 100% जादू जादू जादू.
बारडीमध्ये एवढी जादा आहे. आता तुम्ही साहेब लहानपणापासून दुग्ध व्यवसाय करताय का नाही?
होय होय.
आता किती जनावर आपण पहिल्यापासून हीच जनावर आहेत का बदलली काय जनावर आपण?
जनावर म्हणजे आम्ही विकत काय घेतलेलं नाही, सगळे घरचेच आहेत, लहानाचे मोठे.
म्हणजे लहानाचं मोठं करून सांभाळायला आहे.
हा, सांभाळायला.
आता ही जी रेडी तुम्ही म्हणाला, ही किती महिन्याची रेडी हवी?
हे आता 2.25 वर्षाची आहे, 3 महिने प्रेग्नेंट आहे सध्या.
3 महिने झाले.
होय होय, वर्षात 3 महिने काम.
2.25 वर्षात 3 महिने. आणि ही जर ही बघितली, हाईट वगैरे जर बघितली, चमक वगैरे बघितली तर अतिशय जबरदस्त आहे. आणि रवत बघा कशी करते.
होय होय,
दावणमध्ये बघायला गेलो सगळं दावण पुसून खाल्लेले.
कसं. होय होय.
अगोदर काय व्हायचं, दावण कशी असायची?
दावण म्हणजे असं भरलेलीच कायम, अर्ध म्हणजे खातच नव्हते पूर्ण.
खात नव्हती आणि काय राहायचं ते, म्हणजे काय करायचं?
नाही नाही, वैरण ठेवत होते, राहायचं ते आणि परत काढायचं, जरा चांगलं असलं तर टाकायचं, नाही तर उकडलं.
हां, उकरंड टाक. किती टक्के वेस्ट जायचं ते?
50% वेस्टच जात होता चारा आता काहीच नाही समज.
50% वेस्ट. आता का बरं याचा अभ्यास केला का? का बरं ते वेस्ट जात होतं? आता का खात ते
आता हे मिल्क चार्जर चालू केल्यामुळे सगळं काय
मिल्क चार्जरनं काय केलं हो?
जादूच केले एक प्रकारची, मी तर म्हणतो.
हां,
सगळं काय ते म्हणजे अगदी व्यवस्थित आहे जनावर.
म्हणजे त्याच्यामुळे काय झालं, पहिल्यांदा शेण,
शेण परत दुधात परत अंग धरले, रवात वगैरे व्यवस्थित आहे, पोट गच वगैरे काही माहितच नाही आम्हाला.
हां हां,
2 वर्ष झाले काहीच नाही, काहीच नाही.
2 वर्षात काही सुद्धा समस्या नाही.
आता अगोदर जे आपल्या गोठा होता त्याला डॉक्टर कशासाठी येत होते आपली? डॉक्टर
सारखं म्हणजे ताप यायचा, पोट घसवायचं, म्हणजे रवत व्यवस्थित करत नव्हते.
बर. कारण की आता 10 जनावर आहेत म्हटल्यावर बऱ्यापैकी डॉक्टर आपल्यात यायचे. किती दिवसाला यायचे डॉक्टर?
तवा एक 8 दिवसात म्हणजे असणारच फिक्स.
फिक्स. मग आता
आता काहीच नाही, नुसतं भरवायला तेवढं.
भरवायला तेवढे येतात का? आम्ही आले म्हणून सांगताय का खरोखर बोलताय?
हे नाही नाही, खरोखर खरोखर खरोखर.
खरोखर. एकदा डॉक्टर आले की किती रुपये घेऊन जायचे हो?
ते काय 500 1000 500 1000.
कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1000. आपण सरासरी 500 रुपये धरू.
होय होय.
तर महिन्याला किती रुपये झाले? 5 चोक 20, 4 आठवडे म्हणजे 2000 रुपये तुमचे हे जे वाचले, फक्त डॉक्टरचे वाचले.
हां हां. होय होय. हम्म.
बाकीच्या समस्या आता चारा बघायला गेलो, 50% जर चारा वेस्ट जात असेल तर चारा किती वाचला आपला?
चाराला निम्म्याला निम्म चारा वाचला की.
वाचला.
होय.
दुधामध्ये काय बदल झाला आता?
दुधामध्ये फॅट वगैरे SNF चांगला आहे.
अगोदर फॅट किती लागायचं?
अगोदर म्हणजे वेल्यानंतर जे कवळं दूध असतं ते म्हणजे 6, 6, 5 एवढंच लागत होतं.
बर,
मग आता 7, 5, 7 एवढं वेल्या वेल्या कवळ्या दुधाला.
वेल्या वेल्या 7.5 फॅट लागतंय. बर.
हां
आणि ज्याला दूध जून होईल त्याला किती लागते फॅट?
हां. 11च्या पुढं 9, 10, 11 11 11.
किती? 11 फॅट दुधाचं.
हां हां.
मग त्याचा रेट काय बसतो साहेब?
90 रुपये.
90 रुपये लिटर.
हां, 90 रुपये 11 फॅट.
साहेब आपल्याकडं 11 फॅटचं दुधाचा दर मिळतोय?
आमच्याकडे तरी देतात ते.
देतात ना?
हो
हा, आपल्याकडे किती? 10 फॅट फिक्स आहे. आता इथं 11 फॅटला सुद्धा 90 रुपये दर मिळतोय.
होय होय.
तर आता दुधामध्ये बदल किती झाला?
दुधामध्ये झालं की म्हणजे पहिल्यांदा म्हणजे एक 9, 10, 8, 9, 8, 9 होते, म्हणजे आता 10 प्लस झाल्या सगळे जनावर.
10 लिटर प्लस.
प्लस 10, 11, 12 पर्यंत येतात आमचे जे जे जनावर आहेत ते.
बर. दोन टायमाची? दोन टायमाची.
हां.
एका आता आपलं जे दूध जाते ते डेअरीला जाते का घरगुती जाते?
डेअरीलाच की.
सगळं
हां.
डेअरीला अगोदर पण दूध त्याच डेअरीला जात होतं, आता पण त्याच डेअरीला जाते.
होय होय.
त्यांची प्रतिक्रिया काय हो? ते काय म्हणतात?
त्यांचं म्हणजे फॅट वगैरे SNF चांगला आहे.
हां, क्वालिटी सुधारल्या.
क्वालिटी हां सुधार.
बर. दूध किती किती एका जनावरला किती दूध वाढले असं प्रमाण किती वाढलं?
1 लिटर 1.5 लिटर प्रमाण वाढले ते म्हशीला. हां हां, एक
1 ते 1.5 लिटर. एका लिटर दुधाचं पैसे किती झाले हो साहेब? सरासरी काय दराने जाते दूध?
सरासरी आता 65 ते 70 न जाते की.
70 रुपयांनी जाते.
हम्म.
आता आपण 1.5 लिटरचं किती रुपये झाले हो? 100 रुपये झाले. फक्त दुधात मिळते बरं का, बाकीचा बेनिफिट वेगळा, चारा वाचलेला वेगळा, चमक अंगावर आलेली वेगळी, तब्येत सुधारलेली वेगळी, डॉक्टरचा पैसा वाचलेला तो वेगळा.
हम्म. हो. हां. होय.
आता साहेब आपला जो गोठा होता, आता आपण आज तारीख किती आहे हो?
22. 22.
एप्रिल.
22.
एवढ्या टेम्परेचरला साहेब, टेम्परेचरला दूध कमी यायला पाहिजे का वाढायला पाहिजे?
कमी होते या टेम्परेचरला.
होते का नाही?
होय होय.
आज टेम्परेचर किती आहे साहेब?
आज 40 45.
40 40.
40-42 टेम्परेचरला. ह्या टेम्परेचरला जनावरांचं दूध कमी यायला पाहिजे.
होय.
आता कसं आहे आपलं?
जे काय आहे ते आहेच लेवल.
लेवल धरून आहे, अजिबात कमी झालेलं नाही.
लेवल धरून आहे, कमी नाही, कमी नाही.
का बरं कमी झालं नाही?
मिल्क चार्जरमुळे कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू चालू आहे. किती दिवस खाडं करताय तुम्ही मध्ये?
काही नाही, खाडा नाही, एक दिवस पण नाही नाही नाही.
एकही दिवस खाडं नाही, फक्त एक टाइम मात्र कंटिन्यू खाडे, एक टाइम कंटिन्यू खाडे.
हा, कंटिन्यू कंटिन्यू. होय.
जर साहेब हे आपण मिल्क चार्जर 2 टाइम दिलं तर काय होईल?
हम्म. आणि वाढणार की दूध,
चांगला रिझल्ट.
दूध अजून वाढणार.
आणि रिझल्ट वाढणार.
म्हणजे 50 ग्रॅम दिले की 1.5 लिटर वाढते आणि 100 ग्रॅम दिलं तर 3 लिटर वाढणार.
हम्म. 3 लिटर. होय.
म्हणजे 33 रुपये खर्च करून 200 रुपये मिळणार.
हम्म.
म्हणजे काय झालं इथं रुपयाला 10 रुपये.
10 रुपये.
खरं आहे खोटं आहे?
होय
म्हणजे राम सर जसं म्हणते तसं इथं आपल्याला घडायला लागले.
होय होय होय.
तर तुम्ही व्हिडिओ किती बघितले साहेब? आता
व्हिडिओ मी सगळे युट्यूबवरचे तुमचे सगळे व्हिडिओ बघतो, सगळे सगळे.
सगळे व्हिडिओ बघितले. त्या व्हिडिओमधून काय शिकायला मिळते हो?
म्हणजे जे कसं म्हणजे तुमचं वापरणं करणं औषधचं जे अनुभव आलेला असतोय ते मेन मी बघतोय.
हा, शेतकऱ्यांना कुठल्या भागात काय अनुभव येते, काय रिझल्ट येते ते तुम्ही बघताय, त्यातनं काय शिकायला मिळते तुम्हाला?
हा, अनुभव, हा हा. होय होय होय. मग आम्ही काय करायला पाहिजे हे बघतोय मी.
हा, आपण काय केलं पाहिजे, त्यांनी काय केलं आणि आपण काय करायला पाहिजे.
पाहिजे. हा हा.
तर तुम्ही आतापर्यंत किती व्हिडिओ बघितले असेल?
जवळजवळ सगळेच म्हणजे जेवढे येईल तेवढे मी बघतच असतोय कायम.
सगळे बघताय.
होय होय.
तुम्ही ज्यावेळेला सुरुवातीला व्हिडिओ बघितला त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं नाही का हे एखादी नवीन कंपनी आहे? असे तुम्ही मिल्क चार्जर वापरण्या अगोदर किती कंपनीचे प्रोडक्ट वापरले होते?
हा. आम्ही मस्त सगळ्या जे आहे नाही तेवढे सगळे वापरले.
सगळे वापरले.
सगळे सगळे.
मग आता किती कंपनीचे प्रोडक्ट चालू आहेत?
आता फक्त एकच मिल्क चार्जर.
का बरं?
रिझल्टच तसा आहे नाही.
बाकीच कुठलंच वापरायला लागत नाही?
नाही नाही, कुठलंच नाही.
हे काय खोटं बोलताय तुम्ही?
नाही नाही, खरंच की कुठं बा तुम्ही विचारा कोणाला पण.
हा, काय सांगताय?
होय.
आता कुठलंही प्रोडक्ट बाहेरचं वापरत नाही.
नाही नाही नाही, काही नाही. हम्म.
अगोदर किती वापरले असेल तरी पण अंदाजे?
त्याला काय हिशोबच नाही, कुठलं जे आहेत तेवढं कमी सगळं वापरले.
ज्या कंपन्या आहेत नाही तेवढ्या सगळ्या जनावरांचे ते सगळं वापरलं.
हा. होय.
ते सगळं वापरून तुमच्या समस्या वाढल्या का कमी झाल्या?
वाढल्या पण कमी काय झाल्या नाही.
कमी काय झालं नाही.
नाही नाही.
ही एकच प्रोडक्ट असाय साहेब, ही ज्यावेळेला तुम्ही पहिला प्रोडक्ट आणला होता त्यावेळेला जे फोडून बघितलं ते कसा दिसतोय पावडर?
हा हा. म्हणजे हे काय म्हणले, काय म्हणजे लाकडाचा भुसा वगैरे काय मिक्स करून दिलं तर काय समजलं नाही.
असं वाटलं सुरुवातीला, वाटलं आईला फसलो का काय असं वाटलं ते पुडा फोडल्यावर.
हा हा.
बर, हा
हे काय म्हणजे लाकडाचा चुरा असतोय ना, त्याच प्रकारे ते कसलं काय मला काय समजलं नाही.
हा
बघूया म्हणलं, घालून तरी आणले आता, वापरून बघूया म्हणलं.
हा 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 बर.
मग तेव्हापासून जे काय वापरायला चालू केलं अजूनपर्यंत बंद नाही.
तुम्हाला ज्यावेळेला पहिल्यांदा वापरलं त्यावेळेला कितव्या दिवशी आपल्याला रिझल्ट जाणवला?
8-10 दिवसात म्हणजे मला रिझल्ट कळाला संपायच्या अगोदर.
म्हणजे एक प्रोडक्ट संपायच्या अगोदर रिझल्ट कळाला.
हा.
सुरुवातीला शेण कसं यायचं जनावरांचं?
म्हणजे पातळ होतं असं शेण पातळ आणि मोठे मोठे असं वैरण अखंडच पडत होते.
त्या चाऱ्यातनं चारा सगळा ते शेणातनं पडायचा, म्हणजे बिनपचता यायचा.
हा, मोठं मोठं पण. हा, आता पूर्ण क्लिअर म्हणजे असं बारीक एकदम मातीसारखं.
आणि आता शेण कसं येते? मुलायम. आता इथं आपण शेण बघतोय साहेब, होय, हे जे शेण आहे अतिशय अगदी पचून येते आहे की नाही, म्हणजे पातळ अजिबात येत नाही शेण.
हा, नाही नाही,
आता आपण जे गोठ्यात उभारलोय साहेब, गोठ्यात उभारल्यावर वास कसा येतो?
वासच नाही आहे.
वास येत नाही?
नाही नाही, माशा भरत होते सगळं पूर्ण.
माश्या आहेत का इथं? अगोदर माश्या किती असायच्या? जनावरांच्या अंगावर पण बसायच्या आणि शेणावर पण बसायच्या.
होय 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 होय.
माश्या कधी येतात हो?
वास आला की शेणाचा वगैरे घालून ते येतात.
घाण वास आला की माशी येणार.
हम्म.
आता इथं वासच नाही.
होय,
वास कुठे गेला मग?
गायब झालंय ते काय.
काय झालं? गायब कसं काय झालं?
हे आहेत की
हे प्रोडक्ट वापरल्यामुळे.
हा, मिल्क चार्जर वापरल्यामुळं काय काय फायदे झाले बघा.
मिल्क चार्जर.
शेण घट्ट झालं, दूध वाढलं, फॅट वाढला, चमक वाढली, रवत करायला लागलं, चारा वाचला.
होय, चालू हा,
किती फायदे. प्रोडक्ट एकच आहे.
एकच एकच आहे.
सुरुवातीला तुम्ही नावं ठेवलं होतं की यायला हे लाकडाचा भुसा आहे, तर ही लाकडाचा भुसा नसून काय आहे, हिमालयातले जडीबुटी आहे, है का?
हा, लाकडाचा जडीबुटी आहे. होय, 100%. होय,
100% जडीबुटी. याचा फायदा, ह्याचा जर वापर जर प्रत्येक शेतकऱ्याने केला,
अगदी म्हणजे काय शेतकऱ्याला कुठल्याही म्हणजे काही कशाची गरज नाहीये. हे एक जर जनावरला चालू केला कुठल्याही बाकीच्या प्रोडक्टची गरज नाही.
हा, दुसरं कुठलंच प्रोडक्ट वापरायची गरज नाही.
नाही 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 नाही.
जर आपण ह्या वेळेला जनावरांना मिल्क चार्जर वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
काय म्हणजे अर्थ नसतात त्यात जनावर करण्यात.
हा,
जनावर करण्यात आताच्या ह्याच्या म्हणजे महागाईला आणि त्याला.
महागाईला आणि
आता सध्या आपण साहेब जे बघतोय की मार्केटला जे सप्लिमेंटरी जे मिळतात, म्हणजे गोळी पेंड म्हणा, सरकी पेंड म्हणा, शेंग पेंड म्हणा, भुसा म्हणा, चारा म्हणा, हे जर सगळ्याचा ताळेबंद घातला तर अगोदर तुमची दुग्ध व्यवसाय फायद्याचा होता का तोट्याचा होता?
हा, त्याचं त्यालाच होत होतं आधी, पण आता जे काय चालू केलंय ना तुमचं प्रोडक्ट म्हणजे अगदी व्यवस्थित आहे.
हां हां हां, तुमचं नाही, आपलं झालं आता.
हम्म.
कुणाचाही आपलाही, खरं आहे कुठं आहे?
हा
आपलं जी मिल्क चार्जर आहे, आता राम सरांनी सर एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हा, होय होय. म्हणजे त्यांचं जर व्हिडिओ मी फर्स्ट त्यांचाच बघितला होता, म्हणजे त्यांचं बोलणं वगैरे असं समजून सांगणं, जे म्हणजे प्रोडक्ट वापरलं कसं काय रिझल्ट आला, शेतकऱ्यांना जे मुलाखत घेतला त्याच्यावरनं मी म्हणजे हे प्रोडक्ट चालू केलं आणि ते भारी माणूस एक नंबर.
हां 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 हां, तुम्ही लगेच का विश्वास ठेवला या प्रोडक्टवर?
लगेच म्हणजे आयुर्वेदिक वैदिक असल्यामुळं हा वापरून बघा इच्छा झाली.
वैदिक असल्यामुळं एक वापरून बघा अशी एक इच्छा निर्माण झाली आणि रिझल्ट आल्यानंतर कंटिन्यू वापरत चालू केला.
कंटिन्यू. होय.
तर मग असं कधी वाटलं का बाबा ह्याच्यापेक्षा वेगळं वाटलं तर आपण प्रोडक्ट वापरून बघावं, असं कधी वाटलं का?
नाही नाही नाही, तसं काही नाही.
कधीच वाटलं नाही.
नाही नाही नाही.
अगोदर
अगोदर म्हणजे प्रत्येक वेळेला मी बदलत होतो, रिझल्टच नव्हता आणि रिझल्ट नाही ते.
कुठलं जरी वापरलं तर रिझल्ट नाही, हे वापरलं रिझल्ट नाही, त्या पुढचं आणायचं, ते वापरलं त्याचा बी रिझल्ट नाही, असं किती कंपनी वापरल्या?
होय. नाही नाही, प्रत्येक वेळा वेगळं बदलणारच मी, बदलच होतो.
प्रत्येक वेळेला वेगळाच प्रोडक्ट आणायचा तरी सुद्धा रिझल्ट नाही.
होय, नव्हता.
दुग्ध व्यवसाय साहेब आधी फायद्याचा होता का तोट्याचा होता?
फायदा म्हणजे असंच की घालायचं डॉक्टरला द्यायचं, ते का फॅट नसणार, दुधाला कमी, सारखं म्हणजे पॉटे घचवा येऊ, ते गाभणला तक्रार वर्ष वर्ष धरत नव्हते.
हां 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 हां. वर्ष वर्षभर जर साहेब जर जनावर भाकड सांभाळायला लागत असेल तर ते तोटा आहे का?
होय, तोट्यात तोट्यात तोट्यात.
आहे का नाही?
होय
म्हणजे फुकट बसून खायला चारा घालणं एवढं शक्य नाही.
होय होय. नाही.
तर आपल्या भागातील जे काही दुग्ध व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मिल्क चार्जर हे प्रोडक्ट जर वापरलं ना तर कुठल्याही म्हणजे तुम्हाला बाकीचे प्रोडक्ट वापरायला गरजच नाही आणि संपूर्ण तुम्हाला फायदाच होणार, फायदाच होणार.
हां, गरजच नाही. ह्यातनं सर सर्वांगीण विकास, जनावरांचा सर्वांगीण विकास या मिल्क चार्जरमुळं 100% होते.
होय, 100% 100% होणार.
आता आपण ही जो एरिया बघतो ह्या कर्नाटक एरिया सांगलीपासून बराच लांब आहे, हे की नाही?
कर्नाटक एरिया. हां हां.
तरी सुद्धा आपण ह्या भागात येऊन सर प्रचार प्रसार करताय, तर काय वाटतंय आपल्याला?
तर कसं आहे, आता सध्या ज्या सरांनी जे जनावरांसाठी जे म्हणजे प्रोडक्ट घेतलेलं आहे मिल्क चार्जर, म्हणजे ज्या कशासाठी लॉन्च केलेलं आहे की शेण चांगलं होण्यासाठी आणि जी आता भारताची शेती आहे ती खराब होत चालली, दूध हे चांगलं येणं महत्वाचं आहे.
हां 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 हां
त्यासाठी जो सरांनी प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नासाठी आम्ही त्यांच्या संग साथ देऊन आम्ही मिल्क चार्जर आम्ही भारतामध्ये किंवा आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही जास्त सरांचा प्रचार करून मिल्क चार्जर जनावर यावं एवढी आमची इच्छा आहे.
हां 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 हां
आणि तो प्रचार करण्यासाठी आम्ही कर्नाटक असू दे, आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही हे करतोय, प्रचार करतोय.
बर. प्रचार प्रसार करताय. आता आपण साहेब गोट्यात उभारलोय, गोट्यात उभारलोय का किचनमध्ये उभारलोय? वास येते का अजिबात?
नाही, वास नाही, नाही वास थोडा पण नाही.
वास येत नाही. खरं खोटं आहे? येत नाही. तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर?
हेच की आपले महेश सर.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार सर, महेश सुरंगे नाव आहे आपलं. ओम ॲग्रो म्हणून मालगाव शॉप आहे आपलं.
बरं.
मोबाईल नंबर आहे 9637565575.
हां, thank you, best of luck sir.